ओम साईराम मैत्रिणींनो, तर आपण या ब्लाऊजचं कटिंग आणि stitching आपण लाईव्हमध्ये शिकलेलो आहोत. तर आज आपल्याला बघायचं आहे बाही डिझाईन. आता मी तुम्हाला एक बाही डिझाईन इथं करून दाखवलेली आहे, पण दुसरी बाही डिझाईन जी आहे ती मी तुम्हाला इथं कशी केली ते दाखवणार आहे. तर पाहू शकता आपण जे छोटे छोटे पाकळ्या तयार करून घेतल्या होत्या त्यातल्या दोन पाकळ्या आपण इथं घेतलेल्या आहेत आणि अगदी त्याचे जे टोक होते दोन्ही साईडचे ते एकावरती एक ठेवले आणि इथं 2-3 टाके मारून हे टिच केलं. आणि आता काय केलं बघा, आपल्या आवडीनुसार इथं शोचं बटन घ्यायचं आहे. इथं मी शोचं बटन घेतलेलं आहे आणि ते मधोमध टिच करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण इथं पूर्ण बाहीची डिझाईन आणि ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग कशी करायची ते आज आपण शिकूया व्हिडिओच्या माध्यमातून. बाकीचं जे आहे ते आपण लाईव्हच्या माध्यमातून शिकलो होतो, बरोबर. आणि राहिलेलं असल्यामुळे काय झालं, लाईव्ह अचानक बंद पडली, त्याच्यामुळे हे काम आपलं राहिलं होतं, म्हणून ते व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर बघा, असं मी हे पॅक करून घेतलेलं आहे. तर एक मी तुम्हाला दाखवलं आणि चार जे आहेत ते मी तुम्हाला ऑलरेडी करून ठेवलेले होते ते दाखवत आहे. आता काय करायचं आपल्याला, जी एक बाही आपली शिल्लक आहे डिझाईन करायची ती मी तुम्हाला दाखवते. तर बरोबर अशी आपली ही बाही होती आणि वरच्या साईडला 1.5 इंचाचं पॉईंटचं माप टाकलं होतं मी. फुल स्लीव होती आपली याची, बरोबर. ज्यांनी पूर्ण लाईव्हची 2 दिवस आपण लाईव्ह घेतली त्यामध्ये शिकलेलं असाल, ज्यांनी ज्यांनी लाईव्ह बघितली त्यांच्याही लक्षात येत असेल. तर बघा, 1.5 इंचाच्या पॉईंटवर अशा 5-5 खुणा करून घेतल्या आणि त्याच्या शेजारी पण असं 1.5-1.5 इंचाच्या 5 खुणा करून घेतल्या. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, ज्या आपण पाकळ्या बनवल्या होत्या हे बघा, असं एकदम मधोमध टाकायचे, म्हणजे दोन खुणा ज्या आहेत एका साईडच्या त्याच्या मधोमध हे बटनचं फुल तयार झालं पाहिजे. तर हे बघा, अगदी हाताच्या मधोमध हे डिझाईन दिसत असतं. अशा हिशोबाने आपल्याला काय करायचं, हे इथं टिच करून घ्यायचंय. तर जे चॉकने खुणा केलेल्या होत्या त्याच्या मधोमध आपल्याला ही एक पाकळी जी बनवली आपण तयार केलेली ती ठेवायची आहे आणि अगदी कडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता मध्ये अंतर किती सोडलं तर बघू शकता, आपलं जेवढं आपण कटिंग केलं होतं अर्धा इंच आणि त्यानंतर अर्धा इंच आपलं म्हणजे पाव इंच शिलाईमध्ये गेलं होतं, म्हणजे 0.75 इंच आपलं हे अंतर एका बाजूचं होतं आणि दुसऱ्या बाजूचं 0.75. तर अशा हिशोबाने आपल्याला काय करायचं आहे, हे असे डिझाईन स्टिच करून घ्यायचे आहेत ह्या पाकळ्या इथे. आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने पण असं व्यवस्थित इथं हे ठेवून एकदम व्यवस्थित आहे, इकडे तिकडे सरकलं नाही पाहिजे. तिरकं जरी झालं तर डिझाईनचे जे शो आहे म्हणजे डिझाईन जे दिसायला छान दिसते ती दिसणार नाही. तर अगदी कडने ही शिलाई मारून घेतलेली आहे मी. मध्ये मध्ये अशा पाकळ्या टाकून मस्त अशी आपण ही डिझाईन बनवत आहोत. तर अगदी कडने ह्या शिलाई घेतलेल्या आहेत मी. आता आपण आत्ता जी कडेला शिलाई मारली त्याच्या पाव इंच साईडने आपण हे शिलाई मारत आहोत, हे पहा असं. आणि दोन्ही साईडने पण आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे बरं का.
तर दोन्ही साईडनी आपली शिलाई मारून झाली, म्हणजे जे मध्ये डिझाईन बनवली आपण पाकळ्यांची ती अगदी परफेक्ट इथं stitching झालेली आहे. आता आपल्याला इथं लेस लावून घ्यायची आहे. तर लेस भरपूर अशी जाड आहे, म्हणजे जाड आहे त्याच्यामुळे लेसला आतमध्ये कपडा लावायची गरज नाही. म्हणजे बघा सेंटरला, बाहीच्या सेंटरला जी ओपन बाजू आहे माझ्या आत्ता हाताखाली दिसत आहे, तिथं जाड लेस असल्यामुळे इथं कापड लावायची अजिबात गरज पडली नाही. जशी आहे तशी मी इथं लेस स्टिच करून घेत आहे. ठीक आहे. त्यानंतर डबल शिलाई आहे बरं का इथं, म्हणजे रुंदीला भरपूर आहे लेस, त्याच्यामुळे आपण डबल शिलाई मारत असतो. आणखीन जास्त असेल तर 3 शिलाई मारायची असतात. तर इथं डबल शिलाई मारलेली आहे लेसच्या कडेला दोन्ही. त्यानंतर बघा लेसचा थोडासा भाग उरला होता तो मी इथं स्टिच करून घेत आहे. इथं तुमच्याकडे लेस नसेल तर तुम्ही इथं कापडसुद्धा लावून घेतलं तरी चालेल. आता इथं लेस उरल्यामुळे असल्यामुळे मी इथं लेसचाच उरलेला भाग घेतलेला आहे आणि हा स्टिच करून घेतला आहे. म्हणजे काय होईल, शोल्डरवरती इथं जास्त ओपन बाजू दिसणार नाही म्हणून मी आयडिया वापरलेली आहे. तुमच्याकडे लेस वगैरे काही नसेल तर तुम्ही ब्लाऊजचा कपडा इथं यूज केला तरी चालेल आणि दिसायला पण खूप सुंदर झालेली आहे. आता बघू शकता, ते एक बाही मी अगोदर ऑलरेडी करून घेतली होती आणि एक जी आहे ती मी तुम्हाला दाखवलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर पाहू शकता बाही आपल्या तयार आहे. डिझाईन म्हणजे डिझाईन जी करणार होतो आपण बाहीची ती इथं तयार आहे. आता आपण ही बाही ब्लाऊजला लावायला चालू करूया. आता जो खोलगट भाग आहे बाहीचा तो आपल्याला पुढच्या साईडला घ्यायचा असतो, म्हणून मी बाही फिरून घेतली आणि बाहीचा सेंटर हे बघा अशा पद्धतीने इथं काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर जो सेंटर काढून घेतलाय तो बरोबर शोल्डरच्या शिलाईवरती यायला हवा. अशा पद्धतीने आपल्याला ही बाही इथं जोडायची आहे. आता बाही जोडून घेत आहे मी, बघा अगदी कडेपासून बाही ठेवलेली आहे, हे पहा असं. त्यानंतर जे बाहीचा सेंटर आहे म्हणजे मध्य, आणि बरोबर मध्यभागीच आपली ही डिझाईन बनवलेली आली पाहिजे बरं का. अशा पद्धतीने आपल्याला ही बाही जोडायची आहे. तर बाहीचा सेंटर काढल्यावरती आणि जो सेंटर काढलाय तो बरोबर शोल्डरवरती आल्यानंतर बाही आपोआप परफेक्ट बसत असते, मागे पुढे अजिबात कमी जास्त होत नाही. तर बाही जोडल्यानंतर डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं शिलाई मारून झाली म्हणजे बाही आपली जोडून झाली. आता आपल्याला हे असं लावून बघायचं म्हणजे आपल्याला इथं फिटिंग करायची आहे. तर बघू शकता एका साईडचं जास्त असल्यामुळे आता आयडिया लावायची आपल्याला. हे पहा एका साईडचा म्हणजे पुढच्या साईडचा भाग जास्त आहे. हे बघा परत एकदा हे पहा, आता मुंड्याच्या तिथे खालीवर झालेला आहे, तुमच्या लक्षात आलं असेल आता बघितल्यावरती. शिलाई जी आहे खालीवर झाली म्हणून आपला पुढचा भाग जो आहे तो एक्स्ट्रा झालेला आहे. आता काय करायचं आयडिया बघा. तर जी आपण बाही जोडली हे पहा इथं मुंड्याच्या तिथे तिथे क्रॉस शिलाई मारून घ्यायची, हे पहा अशी. ठीक आहे. तर इथं क्रॉस शिलाई मारल्याच्या नंतर नंतर एकदा असं जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे बरोबर झालंय का चेक करायचंय. तर बघू शकता आता हे दोन्ही पण परफेक्ट असं बरोबर झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अगदी कडनी शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं लेसचे जे स्टोन आहेत म्हणजे लेसवरती जे खडे होते ते इथं कट काढून घ्यायचे आहेत, कारण नंतर आपण पुढे शिलाई मारत गेलो फिटिंगच्या आणि मग आपली सुई इथं लेसवरती येऊ शकते. तर पाहू शकता कडनी शिलाई मारत आहे. आपल्याला इथं ब्लाऊजची फिटिंग करायची आहे बरं का. आता आपल्या ज्या शिलाई आहेत मुंड्याच्या म्हणजे बाही जोडलेल्या अगदी समोरासमोर येणार आहेत बघा. तर हे पहा, अगदी कडनी शिलाई मारून घेतलेली आहे मी आणि एक्स्ट्राचे जे दोरे दोरे होते ते असं व्यवस्थित दिसण्यासाठी कट करून घेतले. त्यानंतर हा भाग मी उलटा करून घेतला. उलटा करून घेतल्याच्या नंतर हे बघा एकदम व्यवस्थित आहे, उलटा करून घ्यायचंय आणि परत एकदा कडनी शिलाई मारून घ्यायची आहे. परत एकदा कडनी शिलाई मारून घेत आहे बघा, असं व्यवस्थित कडनी धरून आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला टाकायचं आहे ब्लाऊजचं परफेक्ट जे फिटिंगचं माप आहे ते, म्हणजे 3 माप लागणार आहेत इथं, कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेर म्हणजे बाहेरुंदी. आता आपली कंबर होती बघा 28 होती, तर 28चा चौथा होतो 7 इंच. त्यानंतर छाती होती 32, 32चा चौथा 8 इंच आणि आपला दंडघेर तुम्हाला सांगितलं होतं मी 4.5 इंच. तर असं आपल्याला हे 3 पॉईंट काढून घ्यायचे आणि ते असे लाईन मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर यावरती शिलाई घ्यायची आहे, व्यवस्थित अशी आपल्याला ही शिलाई घ्यायची आहे आणि व्यवस्थित कपडा पण आपल्याला व्यवस्थित पकडायचा आहे बरं का. तर ही आपली ब्लाऊजची एकदम परफेक्ट एकदम शेवटची म्हणजे कवर शिलाई पण इथं आपण म्हणू शकतो. तर ही आहे आपली कवर शिलाई. आता जे मध्ये अंतर बाकी आहे त्यामध्ये 1-2 शिलाई मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने 2 शिलाई मारल्याच्या नंतर आपल्याला सरळ भाग करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडच्या बाहेर जोडून फिटिंग करून घेतलेली आहे. बघू शकता इथं पूर्णपणे आपला ब्लाऊज हा तयार झालेला आहे. आता या ब्लाऊजला बटन आणि काजा आहे ते मी नंतर लावून दाखवेल तुम्हाला. तर हा ब्लाऊज आपला इथं तयार झालेला आहे. तर बघू शकता बाहीची डिझाईन कशी वाटते. त्यानंतर दुसऱ्या साईडची पण बघा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज तयार केलेला आहे. अर्धा ब्लाऊज आपण दोन दिवस लाईव्हमध्ये शिकलो आणि बाकीचं जे बाही डिझाईनचं काम होतं आणि ब्लाऊजची फिटिंग करायचं बाकी होतं ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून शिकलो आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि लाईव्हचे व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर फायनल लुक तुम्ही बघू शकता. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.